येऊर हे निसर्गरम्य ठिकाण आहे. ठाण्याला हे वरदान आहे, ते सांभाळणं आवश्यक आहे. परंतु येऊरमधील पंच्याहत्तर एकर जमिनी ताब्यात घेण्यात आल्या आहेत. येऊरमध्ये आदिवासींचा हक्क आहे, परंतु त्यांना मारून त्यांच्या जमिनी कब्जात घेतल्या जात आहेत. आता येथे राजमहल उभे राहत आहेत. वन विभाग, महापालिका काय करत आहे असा गंभीर सवाल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केलाय. आव्हाड यांनी येऊरमध्ये जाऊन एका मोठ्या बांधकामाची देखील पाहणी केली. ठाण्यातील एक बांधकाम व्यावसायिक येथे बंगला बांधत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात येऊर वन परिक्षेत्र आहे. या भागात जैवविविधता आहे, परंतु गेल्या काही वर्षांमध्ये या भागात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या ढाबे, हॉटेल उभे राहिलेत. काही राजकीय पक्षांच्या नेत्यांनी येथे बंगले देखील उभे केलेत. येऊरच्या जंगलात मध्यरात्री होणाऱ्या पार्ट्यांचाही मुद्दा ऐरणीवर आला होता. येथे मद्याच्या पार्ट्या देखील केल्या जातात, परंतु प्रशासनाकडून कारवाई होत नसल्यानं अनेकदा आदिवासी आणि पर्यावरणवादी कार्यकर्त्यांनी आंदोलनं देखील केली आहेत. त्यामुळं येऊरच्या जंगलातील राजाश्रयाचा मुद्दा ऐरणीवर आला होता. काल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट येऊरच्या जंगलात अनधिकृत बांधकामांची पाहणी करून प्रशासनावर टीका केली आहे. येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होत आहे. सुमारे पंच्याहत्तर एकर वनजमीन खाजगी लोकांनी ताब्यात घेतल्यात. काही ठिकाणी आदिवासी राहत असताना त्यांना मारून त्यांच्या जमिनींचा ताबा घेण्यात आलाय. वनजमिनीवर आता राजमहल उभे राहायला लागलेत. कायदा मानायचा नाही ही कोणती पद्धत आहे? ठाणे महापालिका गरिबांची बांधकामं तोडत आहे, परंतु मग हे त्यांना दिसत नाही का, असा सवालही आव्हाड यांनी महापालिकेवर उपस्थित केलाय. येऊरमध्ये निर्मल सोळंकी नावाचा व्यक्ती गुंड घेऊन येतो आणि आदिवासींना बाहेर काढून जमिनींचा कब्जा घेतो, असाही त्यांनी आरोप केलाय. पूर्वी येऊरच्या रस्त्यावर बिबटे फिरायचे, आता बिबटे दिसत नाहीत. येथे लॉन्स उभारण्यात आले आहेत, तेथे विवाहासाठी परवानगी कशी दिली जाते असंही आव्हाड यांनी विचारलं. जमिनी संदर्भाच्या तक्रारी पोलिसांकडे जातात, परंतु तक्रारी घेतल्या जात नाहीत. ठाण्यातील एक मोठा विकासक या ठिकाणी बंगला बांधत असल्याचा आरोपही आव्हाड यांनी केलाय.
इथल्या खाजगी लोकांनी ताब्यात घेतल्या आहेत. काही ठिकाणी आदिवासींच्या जमिनी आदिवासी राहत असताना त्यांना मारून बाहेर काढून त्यांच्या जमिनीचा ताबा घेतला. ह्याची तक्रार झाली पोलिसांकडे, पोलिसांनी तक्रार घेतली नाही. शेवटी शेड्यूल ट्राईब कमिशनकडे तक्रार झाली केंद्राच्या, आणि केंद्राने आता पत्र पाठवून ह्याची दखल घेतलेली आहे. आता वनजमिनीवरती ताबा घेऊन त्याच्यावरती बंगला बांधण्याचं काम चालू आहे.
आता एक एक बंगला साधारण हजार स्क्वेअर फीट, दीड हजार स्क्वेअर फीट, दोन हजार स्क्वेअर फीटपर्यंत ठीक आहे. राजमहाल उभे राहायला लागले तर मग कशाला काय अर्थ आहे? आमचं पहिल्यापासून हे आहे की येऊरचं निसर्ग सौंदर्य नष्ट होऊ देऊ नका. झाडं लावा, प्रचंड मोठी मोठी झाडं येऊ द्या, हिरवळ होऊ द्या. पण ही कुठली पद्धत आहे? कायदा मानायचाच नाही, हे बरोबर नाही. आणि मग माझा प्रश्न आहे, ठाणे प्रा- महापालिका गरिबांची बांधकामं, ही बिल्डिंग तोड रे, ती बिल्डिंग तोड रे, मग हे काय? हे दिसत नाही ना? आणि बांधणाऱ्यालाही थोडीशी तरी जनाची नाही मनाची असावी की बाबा छोटं बांधूया, बांधा, छोटं बांधा ना. आपल्याला राहण्यापुरतं दोन तीन बेडरूमचं घर बांधलं ठीक आहे. तुम्हाला रेस्ट हाऊस बांधायचं का, हॉटेल बांधायचं का?